नमस्कार, मी जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहे. माझ्या कुटुंबात कारण आबा आजपर्यंत मी सर्वांना पाठिंबा दिला आणि ज्याच्यासोबत राहिलो त्याच्याशी प्रामाणिकच राहिलो. आणि आजपर्यंत मी जसं मला मतदान आलं तसं मी आजपर्यंत त्या देशमुख पार्टीसोबत पार्टीसोबत होतो आणि मी ती पार्टी कधी सोडली नाही. त्याचा योग सोडायचा योग कधी आला आपण तुमच्यासोबत आहे. ज्या दिवशीपासून मी तुमच्यासोबत आलो, कारखान्यापासून मी तुमच्यासोबत आहे आणि कारखान्याच्या इलेक्शनला मी तुमच्यासोबत होतो मतदान नसताना. परत खासदारकीला त्या कारखान्याच्या टायमाला मी पाटील सर आम्ही आलो होतो, तर चंद्रभागा कारखान्या मार्केट कमिटीच्या टायमाला मी तुमच्यासोबत होतो, आमदारकीला ते आम्ही तुमच्यासोबत होतो. आणि आता आजपर्यंत मला उमेदवारी मला घेता येत, पण आज माझ्यापाशी उमेदवार तयार आहे म्हणून मी उमेदवारी मागतो. आणि माझी पहिल्या दिवशी मी तीच मागणी होती की आपल्या कार्यकर्त्यातला एक तुम्ही कुठलाही कार्यकर्ता द्यायचा. मी परवा माझा वाढदिवस झाला आणि बरेच पार्टीचे लोक आले, माझ्या सगळ्यांसोबत चांगले संबंध आहेत, मग मला म्हणले की तुम्ही राजकारणात या. मी म्हणलं ठीक आहे, मी राजकारणात येतो, पण मी आज शब्द देतो म्हणजे की मी आताच्या पार्टीने जो उमेदवार दिला त्याच्यासोबत मी कायम इतक्या दिवस मी त्यांच्यासोबत होतो. लोकांना विश्वास पटत नाही की आता ही बदलला निघाला, उद्याच्याला ही तिकडे जायला म्हणतो. पण एक वेळेस काय करा, तुम्ही मला उमेदवारी आज देऊ नका आणि माझी ट्रायल बघा की मी कुणासोबत, ज्याच्यासोबत पहिल्यांदा होय म्हणतो त्याच्यासोबत कायम राहतो. जोपर्यंत ते माणूस मला म्हणत नाही की तू बाद झाला आता माघारी जा, तोपर्यंत माघारी जा. आणि एकमेव मी असा माणूस आहे, आजपर्यंत मी कुठल्याही आर्थिक बाबीत, आर्थिक पैसे असतील, काम मागितले नाही, कधी ग्रामपंचायतीतून कुठलं काम मागितलं नाही, कधीही मी कुणाला पैशाची मागणी केली नाही राजकारणात, किंवा माझा एक रुपयाशी कुणाचा संबंध नाही. मी निस्वार्थ ह्याचं काम करतो, निस्वार्थी करतो. आणि माझ्या मुलगी बावीस वर्षाची आहे, तिच्यासाठी मी मागणी करतोय. जो तुम्ही त्याचा उमेदवार.